नमस्ते भाऊ. महाराष्ट्रातल्या लक्षवेधी लढतींबद्दल आपण बोलत आहोत आणि आजच्या भागातही आपण अशाच एका लक्षवेधी लढतीकडं मी तुमचं लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. ही लढत आहे maval विधानसभा मतदारसंघाची. हो, maval विधानसभा मतदारसंघ हा अनेक अर्थांनी यापूर्वीही चर्चेला गेलेला आहे. पार्थ पवार अर्थात पार्थ अजित पवार हे ज्या मतदारसंघातनं हरले होते तोच हा मतदारसंघ. या मतदारसंघातून महायुतीतर्फे सुनिलशेळके जे विद्यमान आमदार आहेत ते निवडणूक रिंगणात उतरलेले आहेत. त्यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष बापू भेगडे यांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि त्यामुळेच ही लढत लक्षवेधी ठरलेली आहे. कारण बापू भेगडे हेही राष्ट्रवादीचे आणि सुनिलशेळके हे देखील राष्ट्रवादीचे. बापू भेगडे यांना राष्ट्रवादीच्या चिन्हावर निवडणूक लढवण्याची इच्छा होती, मात्र त्यांना ही निवडणूक लढवण्यापासून परावृत्त करण्यासाठी त्यांना महामंडळाचं आमिष दाखवण्यात आलं, ज्याला ते भुलले नाहीत आणि निवडणूक लढवण्यावर ठाम राहिले. आणखी एक महत्त्वाचं राजकारण या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीकडनं केलं गेलं आहे. त्यांनी या मतदारसंघात आपला कुठलाही उमेदवार उभा न करता एक प्रकारे बापू भेगडे यांना मदत करण्याचं ठरवलेलं आहे. त्यामुळं सुनिलशेळके जे विद्यमान आमदार आहेत त्यांची मात्र कोंडी झाल्यासारखं दिसतंय. कारण जर महाविकास आघाडीचा उमेदवार उभा राहिला असता तर मतविभाजन होऊन त्याचा फायदा नक्कीच सुनिलशेळके यांना झाला असता, जो आता होणं अशक्य आहे. आणि दुसरं असं की आता महाविकास आघाडीचे जे नेते आहेत, तिथले जे कार्यकर्ते आहेत, त्या सगळ्यांची ताकद बापू भेगडे यांना मिळणार आहे. त्यामुळं साहजिकच सुनिलशेळके यांना मोठ्या आव्हानाला तोंड द्यायचं आहे. घरचं झालं थोडं आणि व्याह्याने धाडलं घोडं अशी काहीशी अवस्था सुनिलशेळके यांनी या मतदारसंघात स्वतःहून करून घेतलेली आहे. नुकत्याच झालेल्या प्रचार सभेमध्ये त्यांनी एका समाजाबद्दल वादग्रस्त विधान केलं आणि त्या विधानावरून बापू भेगडे सुनिलशेळके यांना घेरण्याचा प्रयत्न करत आहेत. बापू भेगडे यांनी या विधानाच्या विरोधात निवडणूक आयोगाकडे तक्रार करण्याचं ठरवलेलं आहे. त्यामुळे एकूणच सुनिलशेळके यांच्या पुढच्या अडचणी वाढू शकतात. आता एकच आहे की सुनिलशेळके यांना प्रचारामध्ये आघाडी घेणं, मतदारांपर्यंत पोचणं, आपली भूमिका पटवून सांगणं हे मात्र नितांत गरजेचं आहे. बापू भेगडे एका अर्थाने निश्चिंत झाले असावेत, कारण त्यांना महाविकास आघाडीचा पाठिंबा मिळणार आहे. अशाच काही लक्षवेधी लढतींबद्दल आपण बोलत राहणार आहोत. तुम्हालाही अशी एखादी लढत माहीत असेल, तुम्हाला वाटत असेल या मतदारसंघात निवडणूक चांगली होणार आहे, चुरशीची होणार आहे, तर त्याची प्रतिक्रिया तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर टाका. आपण विचार करू आणि त्या लढतीबद्दल बोलण्याचा प्रयत्न करू. आणि हो, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, कारण मी जे तुमच्याशी बोलतोय त्याच्या सगळ्यात आधी जर तुम्हाला पाहायचं असेल तर सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. तेव्हा चॅनल सबस्क्राईब करा आणि हा भाग शेअर करा.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार किरण ढाळे.